क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून निरुपा विद्यालय रुई तसेच लिटल फ्लॉवर कॉन्व्हेंट रुई यांच्या सौजन्यानं शालेय विद्यार्थ्यांच्या अंगी दडलेल्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी एक दिवसीय वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित केलं होतं. पाहूयात त्याचीच एक सुंदर झलक. सर्वप्रथम विद्येचे आराध्य देवता माता सरस्वती व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून नंतर फीत कापून सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन रुई ग्रामपंचायतीच्या सरपंचा कल्पना तुपट यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निरुपा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर जी एम बालपांडे होते. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून आरमोरी पोलीस स्टेशनच्या महिला पोलीस उपनिरीक्षक ज्योती राक्षे, लिटल फ्लॉवर कॉन्व्हेंटचे संचालक पंकज बालपांडे, निरुपा शिक्षण संस्थेच्या सदस्या सुरेखा बालपांडे, सदस्य पंढरी प्रधान, खरकाडा गावचे उपसरपंच ताराचंद पारधी, विनोद दोनाडकर, माजी मुख्याध्यापक भास्कर तिजारे, मुख्याध्यापक धोंगडे उपस्थित होते. Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.